यांनी सांगितलं की आपल्याला ज्यावेळेस व्यवसाय उभा करायचा असेल, सुरू करायचा असेल, त्यावेळेस तुम्ही व्यवसाय कुठलीही परवानगी, शासनाच्या कुठल्याही विभागाची परवानगीची तुम्हाला गरज नाही. तुम्ही व्यवसाय सुरू करा आणि तीन वर्षानंतर तुमच्या परवानगीचं बघू. म्हणजे आपला व्यवसाय उभा करताना आज शासन आपल्या बरोबर राहणार आहे हेही आपण जाणलं पाहिजे. आज बेरोजगारांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढतीये आणि म्हणून या बेरोजगारांना सुद्धा आता रोजगार देण्यासंबंधी काही योजना काँग्रेसच्या जाहीरनाम्यात आपल्याला बघायला मिळतात किंबहुना या आघाडीच्या जाहीरनाम्यात आपल्याला बघायला मिळतात. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी आपलं जे मत आहे, पवित्र मत आहे, दर पाच वर्षांनी आपल्याला संधी मिळते. मागच्या वर्षी मागच्या लोकसभेच्या इलेक्शनला आपल्याला ही संधी मिळाली. सर्वांना वाटलं की मोदी आपल्याला काही देणार आहेत, मोदी आपल्यासाठी काही करणार आहेत, पण मोदींनी आपला विश्वासघात केला सगळ्यांचा. आणि म्हणून आता परत ही वेळ आपल्यावर आली नाही पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांना, मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माढा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार, आपले सर्वांचे सहकारी माननीय संजय मामा शिंदे यांच्या नावासमोर घड्याळाचं चित्र असणार आहे आणि या घड्याळाच्या चित्रासमोरील बटनावर आपण ते बटन दाबून संजय मामा शिंदे यांना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावं आणि त्यांच्यावरचा आपला विश्वास, शरद पवारांच्या वरचा असणारा आपला विश्वास आपण सार्थ करावा. हीच वेळ आहे, परत वेळ येणार नाही. सर्वांना मी नम्र आवाहन करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहात, आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.